जत पंचायत समितीचे सेवानिवृत्त सहाय्यक लेखाधिकारी कैलासवासी HR मालगत्ते यांचे निधन. जत पंचायत समितीने वाहिली श्रद्धांजली. जत पंचायत समितीचे माजी सेवानिवृत्त सहाय्यक लेखाधिकारी कैलासवासी HR मालगत्ते यांचे निधन झाले. जत पंचायत समितीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. कैलासवासी मालगत्ते हे मूळचे येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील रहिवासी होते. जत पंचायत समितीमध्ये सहाय्यक लेखाधिकारी म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली होती. एक ज्येष्ठ मार्गदर्शक व ज्येष्ठ अधिकारी म्हणून उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच जत पंचायत समितीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
त्यांचं काल दिनांक 8/4/2025 रोजी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. त्यानिमित्त जत पंचायत समितीच्या वतीने त्यांना आपण श्रद्धांजली वाहूया. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपले जत पंचायत समितीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी सहभागी आहेत. मालगत्ते साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय प्रामाणिक सहाय्यक लेखाधिकारी हे आपल्या जत तालुक्यातलेच होते आणि लेखाधिकारी पद जरी त्यांच्याकडे जरी असलं तरी एक रुपयाच्या कोणाच्या मिंद्यात ते नसायचे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.